नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया दुपारच्या झटपट घडामोडींवर. नाशिकमध्ये मुसळधार पाऊस सुरू झालाय. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून संततधार पाऊस सुरू आहे. आज सकाळीही पावसाने नाशिकमध्ये जोरदार हजेरी लावली. जोरदार पावसाने धरण क्षेत्रातील पाणीसाठ्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. पावसाने जोरदार हजेरी लावल्याने बळीराजा देखील सुखावला आहे. भारतीय क्रिकेट संघाने टी ट्वेंटी विश्वचषकाच्या फायनल सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा पराभव करत विश्वचषक जिंकले. यानंतर टीम इंडियाला माघारी परतायचे होते, परंतु बेरिल चक्रीवादळाने भारतीय संघाच्या प्रवासात अडथळा आणला. खेळाडू बार्बाडोसमध्ये अडकून पडले. भारतीय संघ मायदेशात केव्हा परतणार असा चर्चा सर्वत्र सुरू होती. मात्र आता त्यातच एक गुड न्यूज आहे. या वादळामुळे खेळाडूंना बार्बाडोसमधून नियोजित वेळेत निघता आले नाही. आता बीसीसीआयने खास व्यवस्था केली आहे. भारतीय खेळाडू बार्बाडोसमधून स्थानिक वेळेनुसार आज सायंकाळी सहा वाजता विशेष विमानाने भारताकडे रवाना होणार आहेत. उद्या सायंकाळी साडेसात वाजता खेळाडू दिल्लीत पोहोचतील. भीमाशंकर देवदर्शनानंतर भाविक वन्यजीव पर्यटन आणि धबधब्यांवर जातात. अभयारण्यातील अंतर्गत निसरडे रस्त्यांचा धोका लक्षात घेऊन पर्यटकांचे अपघात रोखण्यासाठी एक जुलै ते तीस सप्टेंबर पर्यंत भीमाशंकर अभयारण्यात पर्यटकांना प्रवेशबंदी घालण्यात आली आहे. पर्यटकांसाठी धोकादायक ठिकाणांवर बंदी असतानाच प्रवेश केल्यास वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येईल, असं भीमाशंकर अभयारण्य विभागाकडून जाहीर करण्यात आलंय. पुढील दोन दिवस म्हणजेच दोन जुलै तीन जुलै रोजी मुंबईतील काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. शहर आणि उपनगरात बहुतांश मध्यम ते मुसळधार पाऊस अपेक्षित आहे. चार ते पाच जुलै रोजी हलका व मध्यम पाऊस असेल. सहा जुलैपासून पाऊस पुन्हा जोर धरणार आहे. उत्तर भागात जास्त पाऊस अपेक्षित आहे. दक्षिण मुंबईत मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे, असा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. जिओ कंपनीने अलीकडे आपल्या रिचार्ज प्लॅनमध्ये वाढ केली आहे. रिचार्जच्या किमतीत वाढ केल्याने युजरच्या खिशाला मोठा फटका बसणार आहे. तीन जुलै दोन हजार चोवीस पासून रिलायन्स जिओ आपल्या मोबाईल रिचार्जच्या किमतीत वाढ करणार आहे. यासोबतच जिओ कंपनीने आपले सर्वात स्वस्त रिचार्ज प्लॅन बंद करणार असल्याचं सांगितलंय. कंपनीने तीनशे पंच्याण्णव रुपये आणि पाचशे नव्याण्णव रुपयाचे रिचार्ज प्लॅन बंद करणार असल्याचं सांगितलं आहे. तर या होत्या आजच्या बातम्या. पाहत रहा मुंबई आउटलुक.